आपल्या मुलींच्या आयुष्याची माती होऊ द्यायची नसेल तर आपल्या मुलांसाठी काही खास नियम तुम्ही तुमच्या घरात लावून घ्या. आजूबाजूच्या सगळ्या घटना बघता माणूस म्हणून, समाज म्हणून आपली जबाबदारी सुरू होते ती आपल्या घरातून. म्हणून व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तुमच्या मुलासाठी, तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलीसाठी देखील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, कोणत्या वयात आपल्या मुलाच्या हातात मोबाईल आपण देत आहोत? खरं तर हा आजकालच्या पालकांना विचारण्यासारखा प्रश्न नाही, कारण जन्मापासूनच मुलांना झोपवण्यासाठी मोबाईलवर गाणी ऐकवणे हे सध्या सुरू आहे. त्यामुळे कोणत्या वयात मुलांना मोबाईल देतात हा प्रश्न होऊ शकत नाही खरं तर. परंतु मुलं जेव्हा वयात येतात, खास करून मुलांमध्ये शारीरिक बदल होताना त्यांच्याकडे मोबाईल असणं आणि त्या मोबाईलवरती ते काय पाहतात हा गंभीर विषय होऊ शकतो. मुलांना मोबाईल देताना त्यांच्या वयाबरोबरच मोबाईलमध्ये काय बघायचं काय नाही बघायचं याची समज त्यांना आली आहे का याचा एकदा विचार जरूर करावा. नंबर 2, मोबाईलचा वापर मुलं कशासाठी करतात यावर आपलं लक्ष असायला हवं. जगभरातील सगळ्या गोष्टी एका टचवर आपल्याला मोबाईलमध्ये दिसतात. चांगल्या गोष्टीसोबत वाईट देखील दिसतात आणि वयात येणाऱ्या मुलांसाठी पॉर्न व्हिडिओ हा आकर्षणाचा विषय असतो. हळूहळू पॉर्न बघणं हे त्यांच्यासाठी व्यसन कधी होतं हे त्यांना कळत नाही आणि पालकांना देखील कळत नाही. जर तुमची मुलं मोबाईलवर पॉर्न व्हिडिओ बघत असतील तर तुमच्या घरात एका विकृत व्यक्तीचा जन्म होतोय हे लक्षात ठेवा. तुमचा मुलगा पॉर्न व्हिडिओ बघण्याच्या आहारी गेला असेल तर हे त्याच्यासाठी, समाजासाठी, समाजातील मुलींसाठी घातक आहे. आणि पालक म्हणून तुम्ही स्वतः याची जबाबदारी घेऊन स्वतःच्या मुलाला योग्य ते उपचार द्यायला हवेत. मोबाईलवर आपला मुलगा कुठल्या व्यसनाच्या आहारी जात आहे का यावर आपलं लक्ष असायला हवं आणि आपल्या मुलाच्या मोबाईल वापरावर वेळेचं बंधन असायला हवं. नंबर 3, जसं मुलांना आपण मोबाईल सहजरित्या उपलब्ध करून देतो अगदी त्याचप्रमाणे महिन्यातून किमान त्याला एखादं पुस्तक भेट म्हणून द्या अवांतर वाचनासाठी. मुलांचा मोबाईल बघण्याचा टायमिंग हा फिक्स ठेवा, दिवसभरातून अर्धा ते 1 तास. अगदी त्याचप्रमाणे मुलांच्या पुस्तक वाचण्यासाठी नियमित रोजची एक वेळ ठरवून द्या. वाचनाची पुस्तके ही त्याच्या आयुष्यात काहीतरी आदर्श निर्माण करतील, एक चांगलं व्यक्तिमत्व घडवतील अशीच असू द्या. तुमच्या कामातून वेळ काढून तुम्ही स्वतः मुलांसाठी थोडा वेळ द्या. स्वतः त्याच्यासोबत वाचन करा, त्यावर चर्चा करा आणि आपल्या घरात आपल्या मुलांना एकदा तरी शिवाजी महाराजांची जीवनकथा म्हणजेच शिवचरित्र ऐकवा, वाचायला द्या किंवा शिवचरित्र असणारं एखादं पुस्तक घरात असू द्या.
नंबर 4, आपल्या घरातील मुलगा त्याच्या बहिणीसाठी, त्याच्या आईसाठी वाघ असेल, परंतु तो इतरांच्या बहिणीसाठी कुत्रा होणार नाही याची दक्षता घ्या. आपल्या घरात आपला मुलगा आपल्या बहिणीसाठी किंवा आई म्हणून तुमच्यासाठी चांगला वागत असेल यात शंका नाही. आपल्यासाठी तो राजकुमार असतो, परंतु आपला राजकुमार बाहेर जाऊन कुणाच्या तरी मुलीसाठी जनावर तर होत नाही ना, याकडे लक्ष द्या. घरातील स्त्रियांव्यतिरिक्त इतरांच्या मुलींबद्दल त्याचे काय विचार आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या बहिणीसाठी वेगळे विचार आणि बाहेरच्या मुलींसाठी वेगळे विचार असं असेल तर तुम्हाला त्याला समजवण्याची गरज आहे. नंबर 5, आपल्या मुलासोबतचे मित्र, त्याची संगती कोणाबरोबर आहे याच्यावर लक्ष असू द्या. आपल्या मुलांच्या आयुष्यात येणारे मित्र हे हुशार, बुद्धिमान आहेत का? भविष्यात काहीतरी चांगलं करण्याचे ध्येय असणारे आहेत का? त्यांची काही स्वप्न, टार्गेट्स फिक्स आहेत का, याकडे लक्ष द्या. जर तुमच्या मुलांसोबत कुठलेही ध्येयहीन मुलं असतील, ज्यांच्या आयुष्यात काही ध्येय नाहीत, स्वप्न नाहीत, फक्त टाइमपास, मजा मस्ती, आईबापाचा पैसा उधळणारी, व्यसनी असणारी अशी टवाळखोर संगत तुमच्या मुलांसोबत असेल तर त्याला वेळीच रोखा. नंबर 6, मुलांच्या आयुष्यात मोबाईल, TV, games, अभ्यास या व्यतिरिक्त अवांतर वाचन, काही छंद, स्विमिंग, फुटबॉल, टेनिस, शारीरिक कसरती यांसारख्या गोष्टीची आवड निर्माण करा. आपण तंत्रज्ञानात किंवा मोबाईलच्या जगात वावरत आहोत आणि यातून बाहेर निघालो तर निसर्गात एक वेगळं जग आहे जे की सुंदर आहे, त्याचा अनुभव घेण्यासाठी कधीतरी निसर्गाच्या सान्निध्यात जा. तंत्रज्ञान, आधुनिक आणि कृत्रिम जगातून बाहेर पडलो तर एक स्वच्छ, स्वच्छंद, मोकळं आणि सुंदर जग आपल्या अवतीभोवती आहे याची जाणीव त्याला करून द्या. नंबर 7, आपल्या मुलाच्या बाबतीत कुठलीही गोष्ट अनियमित आढळली, त्याच्या विचारांमध्ये कुठलाही बदल जाणवला, रात्री जागरण करत असेल, कुठल्या तणावाखाली असेल, कुठल्या वेगळ्या मानसिकतेखाली असेल तर अशा वेळेस मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घ्या. वयात आल्यानंतर काही गोष्टी होत असतात असं म्हणून सोडून देऊ नका. आपल्या मुलाच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष असू द्या आणि तुम्हाला कुठलीही अनियमितता वाटली, कुठेही शंका वाटली तर लगेच मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घ्या. नंबर 8, आपला मुलगा एक आदर्श व्यक्तिमत्व घडावं असं वाटत असेल तर त्यातल्या काही गोष्टी आपण स्वतः करायला हव्या. आपण आदर्श पालक नाही झालो तरीही आपला मुलगा कोणा दुसऱ्याच्या मुलीच्या आयुष्याची माती करणार नाही आणि स्वतःचं देखील आयुष्य उद्ध्वस्त करणार नाही इतपत चांगले विचार आपण त्याला देण्यासाठी सक्षम असायला हवं. उद्या चालून एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून तो जरी नावारूपाला आला नाही तरी एक सच्चा माणूस म्हणून त्याचं आयुष्य चांगलं आणि सुंदर असेल याची पालक म्हणून किमान जबाबदारी आपली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.